नाही, माझ्या याच्या अगोदरही केलेले आहेत माझ्यावर आरोप, मला काही फरक पडत नाही. कारण काय असतं, कर नाही त्याला डर काय. मी जर विकल्याच गेलेली नाहीये तर मला भीती कसली हो? खरं बोलण्याची काय भीती? माझ्या राजांनी सांगितलंय, माझ्या राजाची शिकवण आहे आणि डॉक्टर आंबे आंबेडकरांचं संविधान सांगतंय, कलम एकोणीसने मला अधिकार दिलाय, अभिव्यक्ती स्वातंत्र्य दिलंय माझं मत मांडण्याचं, आणि मी ते मांडते. जे मला वाटतं ते मी बोलते, ते काय गुन्हा नाहीये. आपलं मत मांडणं म्हणजे हा गुन्हा नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे सुरुवातीलाच आलेले अनुभव असे की ज्या वेळेला अनुभव यायला सुरुवात म्हणजे नामदेवराव जाधवांवर, नामदेवराव जाधवांची तर भूमिका, मंगेश साबळेंनी गाड्या फोडल्या, हा माणूस म्हणतो तो माझा नाहीये, मला ट्रोल करण्यात आलं, हा माणूस एकही शब्द बोलत नाही. पण ज्या वेळेला राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल होतात सराटीमधल्या, ज्यांनी दगडफेक केलेली आहे, ज्याच्या घरामध्ये जिवंत काडतूस सापडलेत, त्यावेळेला मात्र माणसाची तिळपापड होती. नाही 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 अजिबात नाही, कसं काय आमच्या पोरांवर गुन्हे दाखल करता, मी बघेलच, मी तिथंच येऊन बघेल, सोडा त्यांना. तोच एक तुमचा कार्यकर्ता आहे फक्त, बाकी तुम्ही कुणावरच बोलले नाही. मग मॅनेज झालेला नाही तर काय, हा राष्ट्रवादीचा नाही तर काय, शरद पवाराच्या रिमोटवर चालत नाही तर काय, मग हे काय? जर काही गोष्टी तिथंच मिळाल्या होत्या तर वाशीपर्यंत जायची गरज काय? लोणावळा लोणावळ्यामध्ये बंद दाराआड मीटिंग काय झाली म्हणून एका पत्रकार भावाने प्रश्न विचारला, हा माणूस किती जोरात ओरडला त्याला, काय यांची आग पाखड, तू कोण मला विचारणार? मी घरी होते पण बघत होते की मी घरी होते. मी सांगते काय, मी प्रामुख्याने त्याच्या सोबत कुठंच नाहीये. ज्या वेळेला मला ट्रोल करण्यात येत होतं मी रिक्वेस्ट केली त्यांना बोलायला, त्या वेळेला मला त्याच भावांनी सांगितलं ताई शांत बसा. तो जर सांगत नाही तर तो हे का बोलत नाही मग की बाबा करू नका महिलांना ट्रोल, माझं नाव घेऊ नको, महिलांना ट्रोल करू नका म्हणून तू काढ ना अध्यादेश काढ तुझा, तुझा लय अंमल बजावणी असते ना, अंमलबजावणी करा तुझी, ह्याची अंमलबजावणी कर. कोणची तुला अंमलबजावणी करायची तुझी ना, तू या गोष्टीची अंमलबजावणी कर. महिलांचा ऱ्हास होतोय, त्यांना घाण बोलण्यात येतंय, तू हा आदेश काढ, कुठल्याच महिलेला एकही शब्द घाण बोलल्याने गेलं पाहिजेत. तू का अजूनही बोलत नाहीये? कारण याला माहितीये की मला उघडं करणाऱ्या ह्याच आहेत एक दोन जणी, यांची तोंड गप्प केली का मला कोण हे बाकीच्यांना तो काय मानत नाही. मी राजमाता जिजाऊ यांच्या जन्मभूमीतली बुलढाणा जिल्ह्याची आहे मी. ज्या ठिकाणी राजमाता जिजाऊ यांचा ज्या जिल्ह्यामध्ये जन्म झाला ना त्याच जिल्ह्यातली मी आहे, बुलढाणा जिल्ह्याची. शेवटचा मेसेज हाच असणार आहे की बाबा रे, मुलांचा ऱ्हास करू नको, मुलांवर तू ऑलरेडी बऱ्या बऱ्याच मुलांना अडकवलेलं आहे. पार कोपर्डीच्या ताईच्या त्या घटनेपासनं त्या मुलांच्याही बाईट तुम्ही बघा, त्यांचं त्यांनाही यांनी सडवलंय कितीतरी वर्षानुवर्ष आतमध्ये, काही मदत केली नाही, आता पण तो माणूस तेच करतोय. त्यामुळे तरुणांना फसवू नको, फसणार नाहीत याची मला शाश्वती आहे. कारण आताची जर तुम्ही गर्दी पाहिली अंतरावली ती, तर तुमच्या लक्षात येईल त्या बाबी. कारण सर जरी मराठा भोळा बाबडा असला तरी त्याच्या ज्या वेळेला लक्षात येतं ना भाऊ, तो लय डेंजर आहे, तो पळू पळू मारत असतो. आणि याची एक दिवस अवस्था हीच होणार आहे. ज्या वेळेला काही क्लिप बाहेर येतील ना, आहेत बरेच किती क्लिप, आता त्याला भीती आहे बघा. कालची बाईट बघा तुम्ही बारसकरानंतर यांनी दिलेली, काय बोलला, दहा पंधरा जण आणखी आहे.
मनोज, अरे डर होना चाहिए, ये डर है उसको पता है अभी वाट लगने वाली है मेरी. त्वचात आम्हाला तर माहित नाही कोण दहा बारा जण कोण ना त्याच्या तोंडाने बोललाय अजून दहा पंधरा जण आहेत, म्हणजे फुटलेले आहेत. ह्याचे विचार लोकांना आवडले नाही त्या आणि ती लोक फुटलेत आणि ते आता एक एक बाहेर येणार. कारण मी प्रामुख्याने तिथं जर असते ना, मी तर त्याला लय नागडा केला असता मग. हा, मी नव्हते तिथं, नशीब त्याचं मी नव्हते. मी लय बेकार बाई आहे. मी कोण आहे ना ते चाकणला जाऊन विचारा, कळेल तुम्हाला मी कोण आहे. लय जणांच्या वाट लावल्या मी चुकीचं काम करणाऱ्यांच्या, त्यामुळे ना मी तिथं नव्हते, त्याचं ते भाग्य म्हणायचं. हे लोक होते आता ज्यांच्याकडे आहे ते येणारच आहेत, येणारच आहेत उद्या. त्यांनी सांगितलंय येणार ताई, सगळं बाहेर येणार.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपलं Trend Marathi या लोकप्रिय युट्यूब चॅनलमध्ये. sunita wankhede म्हणताय, मी जर विकलीच नसेल तर मला भीती कशाची. ज्यावेळेस मला ट्रोल केलं गेलं हा माणूस काही बोलला नाही. ज्यावेळेस राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यावर गुन्हे दाखल झाले तेव्हा हा माणूस म्हणतो आमच्या मुलावर गुन्हे कसं काय दाखल केले, मी बघेलच, असे वक्तव्य करताना sunita wankhede पाहायला मिळत आहे. आणि त्यानंतर sunita wankhede म्हणताय, मी त्याच्याबरोबर कुठेच नाहीये, तू मराठ्यांच्या मुलांचा रास करू नको, तू बऱ्याच मुलांना अडकवलेलं आहे.